बातमी मान्सून संदर्भात. राज्यात पुढील दोन दिवस मुसळधारेचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने हा अंदाज वर्तवला आहे. पुढील दोन दिवस राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, राज्यात पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा जो इशारा आहे तो हवामान खात्याने दिला आहे. ही निश्चितच बाब महाराष्ट्रासाठी आणि मुंबईकरांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण महाराष्ट्रात दुष्काळाचं सावट आहे आणि मुंबईतही पाणी कपा कपातीचं जे संकट आहे ते मोठं झालंय, कारण मुंबईच्या सध्या धरणांमध्ये पंधरा टक्के पाणी साठाच आहे आणि त्यामुळे अजून पाणी कपातीचं जे संकट आहे ते वाढलंय. त्यामुळे सर्व जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये दोन दिवसात जोरदार पाऊस पडणार आहे, ह्याबाबत हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.